दमान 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 राधे चल ग दमान, चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमान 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 राधे चल ग दमान, चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. घागर घेऊन या शिरी जात होते यमुना तीरी. घागर घेऊन या शिरी जात होते यमुना तीरी. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दही दूध घेऊन या राधा चालली मथुरेच्या बाजाराला. दही दूध घेऊन या राधा चालली मथुरेच्या बाजाराला. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. एका जनार्दनी राधा गवळण, विनंती मी करते कान्हा हात जोडून. एका जनार्दनी राधा गवळण, विनंती मी करते कान्हा हात जोडून. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमान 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 राधे चल ग दमान, चल ग दमान. दमान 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 राधे चल ग दमान, चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. गोपाळ कृष्ण भगवान की जय. राधे राधे.